हाय गाईज, आपण आलेलो आहे कुरवपूरला. हे बघा, माझी मम्मी पप्पा आहे, इथं माझी बहीण आहे आणि ही छानशी छानशी अ, कृष्णा नदी आहे. तिथं सूचना दिलेल्या असतात ज्यावेळेस आपण नावेवरनं जातो की पाण्यात हात टाकू नये, तिथं साप आहे, मगरमच्छ आहे. इथं माझी आजी आणि भाऊ बसलेला आहे. इथं छानसं निसर्गरम्य वातावरण आहे. या कुरवपूरला समा अ, ध्यानधारणा केलेली आहे दत्त दत्त महाराजांनी. इथं असं अ, अशी कमान आहे, तिथनं आपण जातो आत आणि तिथं मंदिर लागतं. तिथं पण शांत असं वातावरण असतं. हे बघा, पूर्ण अशी कमान आहे. इथं आपल्याला प्रसाद भेटतो आणि असं इथनं जायचं असते वर. इथं माझी मम्मी आणि बहीण, आजी वर चढायला लागले आहे. आजीला त्रास आहे ना म्हणून. हे बघा, आम्ही इत- या ठिकाणी पिट कुरवपूरला आलेलो आहोत. हे बघा, हे कुरवपूरचं मंदिर आहे. इथनं आत गेल्यावर दत्त महाराजांचं, श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचं तिथं ध्यानधारणा केलेले आहे. हे बघा निसर्ग फोटो. तिथे एक खासी आहे, तिथं पुरुषांना सवळं घालूनच पाठवतात, नाहीतर एंट्री नसती तिथं.